विकसित शहराच्या संकल्पनेत प्रत्येकाला पायाभूत सुविधांची पूर्तता करणे गरजेचे आहे. रस्ते, वीज, पाणी आदी सुविधांची उपलब्धता होत असताना प्रत्येक माणसाच्या घराचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. यासाठी आपल्या बांधकाम संबंधीच्या कामावर नेहमीच भर असून शासकीय इमारती, वसाहती, कार्यालयाचे, शैक्षणिक संस्था, प्रशिक्षण संस्था, आवास योजना आदी संदर्भातील बांधकामे ही सुसज्ज व गुणवत्तापूर्वक तसेच लौकिकाला साजेसे अशी बांधकामे आपल्या कारकिर्दीत पूर्णत्वास आणली जात आहे. राज्याचे अर्थचक्र व्यवस्थित ठेवण्यासाठी बांधकाम क्षेत्राचे योगदान मोठे असून या क्षेत्राला योग्य न्याय देण्याचा व समस्या सोडवण्यासाठी आपले सर्वतोपरी प्राधान्य राहणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त नियोजन मंत्री नामदार अजित पवार यांनी केले. सायन्स कोर मैदान येथे आयोजित क्रेडाई अमरावतीच्या तीन दिवसीय प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार तेवीसला शनिवारी नऊ डिसेंबर रोजी नामदार अजित पवार यांनी भेट दिली असता त्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. अमरावती महानगरपालिकेच्या मालमत्ता करासंदर्भात नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून नागपूर अधिवेशन काळादरम्यान सर्व अधिकारी व स्थानिक आमदार यांच्यासोबत बैठक करून सकारात्मक तोडगा काढू. मालमत्ता कर भरताना नागरिकांचे समाधान झाले पाहिजे व प्रशासनाच्या काही अडचणी असतील तर त्याही सोडू. तसेच बांधकाम व्यावसायिक यांच्या महारेरा संदर्भातील अडचणी, ग्रामीण भागात नागरिकीकरण वाढत असल्याने उपनिबंधक कार्यालयाची स्थापना या संदर्भातही नागपूर अधिवेशन काळात सर्व आढावा बैठक घेऊन योग्य ते मार्ग काढण्याचा निश्चित प्रयत्न करणार असल्याचे सुद्धा नामदार अजित पवार यावेळी म्हणाले. अमरावती बेलोरा विमानतळ येथील नाईट लँडिंग प्रवासी वाहतूक सुरू व्हावी यासाठी आमदार सुलभा खोडके यांचे सातत्याने प्रयत्न होत असताना विमानतळ विकासासाठी निधी देण्याची जबाबदारी यासाठी निधी कमी पडू देणार नाही, मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा योजना राबवू असे आश्वासन देखील मंत्री महोदयांच्या वतीने देण्यात आले. याप्रसंगी अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके म्हणाल्या की अमरावतीच्या विकासासाठी नामदार अजित पवार यांनी भरभरून निधी दिला, म्हणूनच आपल्या अमरावतीचा विकास करू शकल्याने अमरावती शहर एक विकसित शहर म्हणून नावरूपास आले आहे व प्रगतिशील, विकसित, सुंदर, हरित शहर अशी अमरावतीची ओळख निर्माण झाली आहे. अमरावती शहरात नागरिकांना घरे आहे, मात्र त्या भागात पाहिजे तशा मूलभूत सुविधा उपलब्ध नाही. अमरावती मनपा ही ड वर्गाची असल्याने शासनाकडून कमी निधी मिळतो, त्यामुळे विकास होऊ शकत नाही. म्हणूनच गेल्या चार वर्षात नामदार अजित पवार यांनी अमरावतीच्या विकासासाठी पन्नास कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. नुकतेच हिवाळी अधिवेशनाच्या पुरवणी मागणीत सुद्धा चाळीस कोटीचा निधी दिला आहे. अजित पवारांनी जे धोरणात्मक निर्णय घेतले त्याचा अमरावतीला पुरेपूर लाभ झाला. आता अमरावती शहर हे जुने झाले असून शहराचा विस्तार देखील झपाट्याने वाढत आहे. म्हणून नवीन अमरावती उदयास येत असताना अमरावतीच्या विकासासाठी अधिक अधिक निधी मिळावा, पायाभूत सुविधांच्या पूर्ततेतून नागरिकांचे जीवनमान उंचावे, नवीन रस्ते विकास, मानव विकासाचा चालना याकरिता अमरावतीला नगर विकासकरिता पन्नास कोटी, अल्पसंख्याक विकासासाठी वीस कोटी व मागासवर्गांच्या विकासासाठी दहा कोटी इतका निधी देण्याची मागणी आमदार सुलभा खोडके यांनी केली.
काम करणारे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व क्रीडाचे सदस्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व माझ्या बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रमाच्या या निमित्त निलेश भाऊ ठाकरेंची खूप इच्छा होती की सन्माननीय अजितदादा साहेबांनी या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी असणाऱ्या आमच्या अमरावतीचं डेव्हलपमेंट आणि घराचं स्वप्न कशा पद्धतीनं पूर्ण करत आहे ते बघण्यासाठी आणि अमरावतीमधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या कशा सोडवल्या पाहिजे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाकडनं काय पैसा पाहिजे ते सुद्धा आणि त्या ठिकाणी त्या अडचणी या ठिकाणी निलेश भाऊंनी मांडलेल्या आहेत. मी या ठिकाणी अजितदादांना सांगू इच्छिते की अमरावती मतदारसंघामध्ये मी काम करत असताना माझा संपूर्ण मतदारसंघ अमरावती शहर आहे आणि अमरावती शहरामध्ये आपण बघताय महानगरपालिका क्षेत्रामध्ये ते शंभर टक्के अमरावती महानगरपालिका क्षेत्र असल्यामुळे आणि अमरावती महानगरपालिका ही आमची क वर्गाची आहे दादा, आणि क वर्गाची असल्यामुळे या ठिकाणी पैशाचं उत्पन्न कुठं मिळत नाही, शासनाकडनं पैसे मिळत नाही. परंतु हे सर्व करत असताना सर्व लोकांची मागणी असते की आमच्या इथे घरं चांगली आहेत पण त्या ठिकाणी मूलभूत सुविधा त्या ठिकाणी होत नाही आहे. ज्यावेळेस डेव्हलपर या ठिकाणी घरं बांधतात आणि घरं बांधल्यानंतर ती व्यवस्था करतात ती पण पाच ते दहा वर्षांनी ती कोलमडीस होते. म्हणून त्या ठिकाणी अमरावती शहर स्वच्छ सुंदर असलं पाहिजे ही सगळ्यांची संकल्पना असते, परंतु त्या ठिकाणी महाराष्ट्र शा महानगरपालिका करू शकत नाही, म्हणून महाराष्ट्र शासनाने आम्हाला पैसे द्यावं ही आमची दादा सतत आपल्याकडे मागणी असते. मी या ठिकाणी सर्व नागरिकांना सांगू इच्छिते की दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली नंतर आज चार वर्ष झाले, मला दादांनी मूलभूत सुविधासाठी चार वर्षात पन्नास कोटी रुपये दिले आणि त्या माध्यमातून अमरावतीचा मी सहभाग करू शकले. आजही मला या ठिकाणी आनंद होत आहे की कालचं अधिवेशनाची आमची सुरुवात झाली सात तारखेला, कालची आठ तारीख, पुरवणी मागण्या मागितल्या. पुरवणी मागण्यामध्ये दादांनी सन्मान्य दादांनी मला चाळीस कोटी दिले आणि चाळीस कोटीचे रस्ते आज या ठिकाणी मंजूर आले, ते सुद्धा लवकरात लवकर काम चालू होणार आहे, परंतु एवढ्याने होणार नाही आहे. हे म्हणतो आमची अमरावती शहर जसं मुंबई आपण बघतोय की मुंबई शहर आणि नवी मुंबई होत आहे, त्याच पद्धतीने अमरावती अमरावती जी आहे, अमरावती ही जुनी झाली आहे, पण अमरावतीचा जो काही भाग आहे या ठिकाणी आमचे हे सगळेजण बिल्डर्स बिल्डिंग बांधतात, फ्लॅट बांधतात, ही नवी अंब नवी अमरावती म्हणून या ठिकाणी डेव्हलप होत आहे. पण त्या ठिकाणी डेव्हलप होत असताना त्याचे ब पुष्कळ प्रश्न आहे की सगळ्यांना रस्ते पाहिजे, नाली पाहिजे, ड्रेनेजचा तो प्रश्न महत्त्वाचा त्या ठिकाणी सांगितला की तो सुद्धा प्रलंबित आहे. म्हणून वारंवार अधिवेशनामध्ये मी मागणी करते की आमच्या अमरावती शहरासाठी जास्तीत जास्त पैसा आमच्या या ठिकाणी द्यावा, म्हणून बजेटमधून या ठिकाणी दादांनी चाळीस कोटी दिले. म्हणून मला दादा आपल्याला एक विनंती आहे की आता आपलं हे बजेट आपण पुरवणी मागण्या मांडलेल्या आहे, त्यासोबत अल्पसंख्याकांना दिला, त्यासोबतच या ठिकाणी असणाऱ्या आमच्या मागासवर्गीयांसाठी दिलेला आहे. म्हणून मला आपल्या विनंती अमरावतीकरांच्या वतीने आपल्याला विनंती आहे दादा की या ठिकाणी नगर विकास नगर विकासमध्ये अमरावती शहरासाठी माझ्या मतदारसंघासाठी कमीत कमी पन्नास कोटी आपण द्यावं ही या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच अल्पसंख्याकांसाठी वीस कोटी द्यावे, जेणेकरून अमरावती शहरातली जी काही कामं आहेत प्रलंबित ते होतील. आणि त्यासोबतच मागासवर्गीयांसाठी दहा कोटीची मागणी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी अजितदादांना करते, जेणेकरून आमचा जो काही प्रलंबित कामं आहे ते सुद्धा निश्चितच पूर्ण होतील अशी या ठिकाणी सन्माननीय अजितदादांच्या माध्यमातून विनंती करते. आमच्या अमरावती महानगरपालिकेमध्ये आम्ही चांगल्या या ठिकाणी जे काही पैसे आहेत त्याच्या माध्यमातून काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा बेलोराचा प्रश्न या ठिकाणी निलेश भाऊ मांडला आपण विमानतळाचा. विमानतळ या ठिकाणी दादा नेहमी सांगितलं होतं, मागच्या माग दादांनी मागच्या अधिवेशनाच्या वेळेस जो प्रश्न मांडला होता विमा बेलोरा विमानतळाचा, त्या विमान बेलोरा विमानतळाच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं त्या प्रश्नाला की त्यांनी सांगितलं की डिसेंबरमध्ये या ठिकाणी नाईट लँडिंग आमच्या इथलं अमरावतीचं चालू होईल, परंतु अजून दादा ते झालं नाही. डिसेंबर महिना संपत आलेला आहे. आजच्या पेपरमध्ये असं सांगताय की एप्रिलमध्ये चालू होईल, केव्हा चालू होणार आहे? ही आमची सगळ्यांची मागणी आहे की आमचं अमरावतीचं जे बेलोरा विमानतळ आहे ते पूर्ण झालं, अर्धवट आहे, म्हणून ते पूर्ण करण्यासाठी आपण जास्तीत जास्त पैसे या ठिकाणी द्यावं. आणि बेलोराचं विमानतळ जर जर चालू झालं, विमानसेवा जर चालू झाली तर निश्चितच या ठिकाणी अमरावतीच्या जे काही बाहेरचे उद्योजक आहे, कारण एम I D C मोठे उद्योग येत नाही आहे, म्हणून त्या माध्यमातून बेलोराचं विमानतळसुद्धा चालू झालं पाहिजे. आणि त्यासाठी फक्त निधीसाठी थांबलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं निधीची कमी पडू देणार नाही, डिसेंबरपर्यंत चालू होईल. डिसेंबर एंड होत आहे, चालू झालेलं नाही आहे. आता परत इलेक्शन येणार आहे, मग आचारसंहिता लागेल, तेव्हाही पैसे येणार नाही. म्हणून येणाऱ्या बजेटमध्ये आपण त्या ठिकाणी तरतूद करावी आणि अमरावतीसाठी विमानसेवा चालू करावी ही विनंती या ठिकाणी मी आपल्या दादांना करते. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्व सन्माननीय सर्वांना सांगू इच्छिते, आज हा जो अमरावतीचा विकास होत आहे त्यासाठी जास्तीत जास्त पैसे मला अमरावती मतदारसंघामध्ये सन्माननीय अजित दादांनी दिला, त्याबद्दल अजितदादांचे मी मनापासून आभार मानते आणि माझ्या दोन शब्द संपवते. जय हिंद.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी क्रेडाईच्या तीन दिवसीय प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार तेवीस मधील स्टॉलला भेट दिली. एकाच ठिकाणी विविध घरांची माहिती उपलब्ध झाल्याने क्रेडाईची प्रशंसा सुद्धा मंत्री महोदय यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष प्रवक्ता समन्वयक संजय खोडके, आमदार प्रवीण पोटे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, मनपा आयुक्त देविदास पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रेडाईचे अध्यक्ष निलेश ठाकरे तर आभार सचिन रवींद्र गोरटे यांनी केले. याप्रसंगी क्रेडाईचे पदाधिकारी, बांधकाम व्यावसायिक, गुंतवणूकदार, स्टॉलधारक तसेच ग्राहक वर्ग प्रामुख्याने उपस्थित होते.
मित्र, ज्यांचे ज्यांचे स्टॉल आहेत ते सगळे स्टॉल धारक जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो त्यावेळेस मी ठरवलेलं होतं की नागपूरला अधिवेशनाच्या निमित्तानं आला असताना शनिवार रविवार मुंबई आणि तिकडच्या भागात न जाता विदर्भातल्याच वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करायचा. आज मी नागपूर अमरावती जिल्ह्यात आहे, उद्या मी गडचिरोली जिल्ह्यात आहे. प्रश्न अनेक असतात. मी आज इथं एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राज्यपाल महोदय महामहिम येणार आहेत, दोन वाजता तो कार्यक्रम आहे आणि त्याला मी येणारच होतो हे संजय खोडकेंना माहिती होतं. त्यांनी सांगितलं की बाबा क्रीडाईचं एक चांगल्या पद्धतीनं आम्ही इथं स्टॉल उघडलेले आहेत, प्रदर्शन ठेवलेलं आहे, ग्राहकाच्या करता पण आणि वेगवेगळ्या घटकाकरता देखील, तर त्याला तुम्ही भेट द्या. मित्रांनो, मी राजकीय जीवनामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करतोय. मला कन्स्ट्रक्शनच्या संदर्भामध्ये मी त्याबद्दलचं शिक्षण घेतलेलं नाही, परंतु माझ्या हातनं गेल्या तीस बत्तीस वर्षामध्ये अनेक प्रकारची बांधकामं, मग सरकारी असतील, कुठली ट्रस्टची असतील, कुठल्या इन्स्टिट्यूटची असतील, अशी अनेक बांधकामं सतत माझी चाललेली असतात. पुण्यात चाललेली असतात, पिंपरी चिंचवडमध्ये चाललेली असतात. मी अलीकडं अर्थमंत्री म्हणून काम करत असताना जवळपास साडेसतराशे कोटी रुपयाचा वडाळ्याला जी एस टी भवनचं काम सुरू केलेलं आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या. परवाच पी के दासनी प्रेझेंटेशन दिले. आपण आता मराठी भाषा भवन मरीन ड्राईव्हला तुम्हाला माहिती असेल, सावित्रीबाई फुले हॉस्टेल, आणि तिथं अजून काही एक जागा मोकळी होती आणि एक एज्युकेशनची होती, तो सगळा प्लॉट आम्ही एकत्र करतो आणि तिथं महाराष्ट्राला साजेसं अशा प्रकारचं मराठी भाषा भवन आणि सुंदरपैकी मुलींच्या करता जवळपास चारशे पाचशे मुलींचं हॉस्टेल हे त्या ठिकाणी बांधतोय. असंच हे प्रेझेंटेशन देत असताना मंत्रालयाच्या एरियात साधारण साडेसात हजार कोटीचा प्रोजेक्ट आम्ही घेऊ पाहतो. पी के दास म्हणून एक विख्यात या क्षेत्रामध्ये काम करणारे आर्किटेक्ट आहेत आणि त्यांनी ते प्रेझेंटेशन दिलं. तर पाहिजेच पाहिजे, पण विभागाच्या ठिकाणी पहिल्यांदा प्राधान्याने अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं पाहिजे. मी त्याच्या संदर्भात मला सुलभाताईंना सांगायचं आहे, प्रवीणजींना सांगायचं आहे, नागपूरला मला आठवण करा, तिथं मी नगरविकास आणि ह्या बाकीच्यांना बोलून तशा प्रकारच्या सूचना देईन. ते म्हणतील फायनान्सची आम्हाला जोड लागेल, त्याच्याबद्दल मी फायनान्सला काय सांगायचं सांगेन. कारण अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या शहरामध्ये असल्याशिवाय स्ट्रॉंग वॉटरचं पाणी जाण्याच्या करता व्यवस्थितपणे व्यवस्था असल्याशिवाय, मगाशी पिण्याच्या पाण्याच्या बद्दलचा प्रश्न इथं उपस्थित करण्यात आला. ज्या शहराचा विकास चांगला व्हावा तिथं व्यवस्थित पिण्याचं पाणी तिथल्या आया बहिणींना आणि सगळ्यांना मिळालं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये कुठेही अडचण येता कामा नये. आणि आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घर घर नल अशा प्रकारचा मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. कालच मी त्याचा आढावा घेत होतो राज्याच्या बद्दलचा, आणि त्याच्यात फायनान्स, पाणीपुरवठा सचिव, मंत्री असे सगळेजण आम्ही बसलेलो होतो आणि त्याला मजिप्राचे अधिकारी होते, जिल्हा परिषदेचे स-, ग्रामविकासचे सचिव होते आणि त्याच्यातनं ज्या काही अडचणी येतात त्या सोडवण्याचा माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा, गुलाबराव पाटील आणि या सगळ्यांचा प्रयत्न आहे. आम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्याच्या करता मला स्वतःला आवड, त्याच्यामध्ये नुसतंच भाषणं करून जायचं नाही तर त्याचा पाठपुरावा पण तुम्ही त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. इथं रेराच्या बद्दल पण काही प्रश्न हे आमच्या निलेश ठाकरेंनी सांगितले, त्याबद्दल मुंबईला एकदा या, माझ्या ऑफिसला विचारून डिकले त्यांना वेळ द्या किंवा संजय खोडकेंच्या मार्फत जरी तुम्ही कळवलं तर मी तिथं बोलून घेईन. आणि मी अजय मेहतालाच तिथं बोलवतो. अजय मेहता रेराचे प्रमुख आहेत. काय तुमचे प्रश्न आहेत? तर मुंबईचे प्रश्न रेराचे वेगळे, माझ्या पुणे पिंपरी चिंचवडचे वेगळे, माझं नागपूर असेल, अमरावती असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, तिथले वेगळे आहेत. कारण प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती, प्रत्येक ठिकाणचे जागेचे प्रश्न आणि जागेच्या किमती ह्या वेगवेगळ्या आहेत आणि त्याच्यामुळं जी काही तुमची अडचण आलेली असेल, पण एक आहे त्याच्यामध्ये पारदर्शकता राहील. जर पाठीमागं कुठल्या इथल्या बिल्डरनी किंवा कुणी काही गडबड केलेली असेल म्हणून काही गोष्टीची शिस्त लावली असेल तर मग त्याचं तुम्हाला ते सहन करावं लागेल. कारण एकदा धोरण ठरलं की तुमच्या व्यवसायातल्या सगळ्यांनी त्याचं अनुकरण केलं पाहिजे. टॉवर, मंत्र्यांना एक टॉवर, अशा साडेतीन एकराची गार्डन फार सुंदर प्लॅन केलेला आहे. मी नेहमी म्हणत असतो की पूर्वीच्या काळातली गव्हर्नमेंटची ऑफिसेस आणि आताच्या काळामध्ये कॉर्पोरेशन म्हणजे महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा शासनाचे विविध डिपार्टमेंट असतील, त्यांची इमारती ह्या चांगल्या असल्या पाहिजे. मी आता पुण्यात कामगार भवन, राज्याचं कामगार भवन, राज्याचं सहकार भवन, राज्याचं शालेय शिक्षण भवन, राज्याचं सारथीचं एक महत्त्वाचं कार्यालय, असे अनेक प्रकारची कार्यालय ही त्या भागामध्ये मी कामं सुरू केलेली आहेत आणि कामं गतीनं चाललेली आहेत. शेवटी जुन्या इमारती त्याच्यात येणाऱ्या लोकांना पण अडचणी असतात, नीट सोय नसते. आता महिलांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि महिलाही मोठ्या प्रमाणावर येतात, त्याच्यावर त्यांनाही स्वच्छतागृह लागतं, तिथं चांगल्या प्रकारचं व्हेंटिलेशन लागतं, बसण्याची व्यवस्था लागते, वेळेला वेळेची बचत झाली पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी आम्ही टप्प्याटप्प्याने करतोय. बहुतेक तालुक्यामध्ये, बहुतेक शहराच्या ठिकाणी प्रशासकीय इमारती, सेंट्रल बिल्डिंग हे पण करण्याचा आमच्या सगळ्यांचा मदत आहे. मी हे सगळं सांगताना माझी विनंती आहे की आता मी मधल्या काळामध्ये या महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना घेऊन सहभागी झालेलो आहे. शेवटी राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाची विचारधारा जरी वेगळी असली तरी राज्याचा विकास झाला पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे. सर्व घटकाला वाटलं पाहिजे की हे सरकार माझ्याकरता पण काही निर्णय घेते, काम करते. मग शेतकरी असतील, तरुण तरुणी असतील किंवा इतर घटक, आदिवासी, मागासवर्गीय, सगळ्या समाजातला घटक असेल. आज इथं आल्यानंतर मी बघितले काही स्टॉल, बँकांचं रेट ऑफ इंटरेस्ट बऱ्यापैकी कमी झालेला आहे. घरं घेण्याच्या करता त्याचाही फायदा ग्राहकांनी घ्यावा, कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे. आत्ता बोलत असताना मगाशी स्वतः निलेश ठाकरेंनी पण, प्रवीण पोट्यांनी पण, बाकीच्या पण माझ्या सहकाऱ्यांनी, संजय खोडके असतील, सुलभाताई असतील, इतरांनी पण सांगितलं की बाबा काही प्रश्न आहे तिथं. इथं दुर्दैवाने अजून अंडरग्राऊंड ड्रेनेज आयुक्त सगळीकडे नाही ना, अजून सगळीकडे नाही आहे. खरं विभागाचं ठिकाण आहे. मी तर सारखं सांगत असतो अर्थमंत्री म्हणून, जवळपास सहा लाख कोटीचं बजेट या राज्य सरकारचं आहे.
Bureau report, Vidarbha news, Amravati.